ही मराठी प्रेरक लघुकथा तुमचे जीवन बदलून टाकणार आहे. ही एका गुहेची कथा आहे जिथून कोणीही परत आलेले नाही. तर ही एका गुहेची कहाणी आहे जी एका गावात होती, जे खूप मोठी आणि खूप जुनी होती. त्या गुहेत जाण्यास कोणीही खूप घाबरत असे, कारण आजपर्यंत ज्या माणसाने आत प्रवेश केला आहे तो कधीच परतला नाही. कोणीतरी म्हटलं की त्या गुहेत भूते राहतात किंवा ती आत्म्यांची सावली आहे. तर कोणीतरी म्हणायचे की त्या गुहेत एक मोठा राक्षस आहे जे मानवांना खातो. तर कोणी म्हणायचे त्या गुहेत अनेक वन्य प्राणी राहतात. सर्व प्रकारचे लोक वेगवेगळ्या गोष्टींबद्दल बोलत होते त्या गुहेबद्दल. तर एके दिवशी एक मुलगा त्या गावात येतो आणि त्याला गुहेबद्दलही माहिती मिळते. त्या गावात एक खूप मोठी आणि जुनी गुहा आहे ज्यामध्ये आजपर्यंत गेलेल्या प्रत्येक व्यक्ती तो कधीच परतला नाही. आता तो मुलगा खूप हट्टी झाला होता. त्याने परावृत्त केले की तो गुहेत जाईल आणि तो त्या गुहेत काय आहे ते बघितल्याशिवाय राहणार नाही. सर्व गावकरी त्याला त्या गुहेत जाऊ नये म्हणून मनाई करू लागले. आम्हाला भीती आहे की तू परत येणार नाहीस आणि लोक तिथे जायलाही घाबरतात आणि तू त्या गुहेत जाण्याबद्दल बोलत आहेस. तर तो मुलगा म्हणतो, जर ती गुहा भीतीदायक असेल तर मी त्यात जाईन, कारण विजय भीतीच्या पलीकडे आहे. तर तो मुलगा त्याचे सामान पॅक करतो आणि गुहेत आत जाऊ लागतो. मुलगा जितका जास्त आत जाईल, अंधार वाढतच जातो. तो थोडा खोलवर जातो, तेवढ्यात कोणीतरी त्याला मागून ढकलतो, ज्यामुळे तो मुलगा खाली पडतो. तो मुलगा पुन्हा उभा राहतो, तर त्याला समोर दोन मानव दिसतात उभे असलेले. तो मानवांना विचारतो, तुम्ही इथे कसे आणि कधी आलास? दोघेही त्या मुलाला गुहेत घेऊन जातात. तो मुलगा गुहेत प्रवेश करताच तो आश्चर्यचकित होतो. तो पाहतो की गुहेत सर्व सुविधा आहे. तिथे पैसा आहे, सोने चांदी आहे, संपत्ती आहे, सगळं काही आहे. गरजेचे सर्व वस्तू तिथेच होते. तर तो मुलगा त्या दोघांना विचारतो की तुम्ही आत आले, मग तुम्ही गुहेतून बाहेर का गेले नाही? तर दोघेही म्हणतात की गुहेत खूप खूप सुविधा आहे की आम्हाला गुहेतून बाहेर जाण्याचीही गरज पडली नाही. मग तो मुलगा त्यांना म्हणतो, तुम्ही मला का ढकललेस? तर दोघेही म्हणतात की जो कोणी या गुहेत प्रवेश करतो आम्ही त्याला दूर ढकलतो, जेणेकरून तो भीतीने या गुहेतून पळून जाईल. पण तू घाबरला नाहीस, तू पुन्हा उभा राहिलास, म्हणून आम्ही तुला आत आणले. तो मुलगा विचार करू लागला की जगातले लोक खरोखरच खूप भित्रे आहेत. ते इतक्या भीतीत जगत आहेत की ते विसरले आहेत. भीतीच्या पलीकडेही विजय आहे. तो सर्वत्र शोधत असलेला विजय त्यांना तो कुठे सापडेल? भीतीत सापडेल. जर त्या गावातील कोणताही माणूस त्याच्या भीतीवर मात करून धैर्याने त्या गुहेत आले असते तर त्याचे जीवन घडले असते. आणि ही गोष्टही खरी आहे की ज्या कामाला करण्यास भीती वाटते तेच काम करा. भीती कायमची संपून जाईल. आणि जर तुम्हाला घाबरायचेच असेल तर त्या देवाला घाबरा. आपल्याला प्रत्येक व्यक्तीची आणि प्रत्येक कामाची भीती वाटते, पण मला त्याची भीती वाटत नाही. आपण आपल्या वडिलांसमोर काहीही चुकीचे करत नाही. का? कारण आपल्याला त्यांची भीती वाटते. तो सर्वांपेक्षा मोठा आहे, कोणीही त्याला घाबरत नाही. मी तुम्हाला हमी देतो, जर तुम्ही देवाचे भय बाळगायला शिकलात तर तुम्ही आयुष्यात कधीही कोणतेही चुकीचे काम करणार नाही. मला आशा आहे की तुम्हाला आजची मराठीतील प्रेरक लघुकथा आवडली असेल. तुमची सर्वात मोठी भीती कोणती होती? कमेंट करून कळवा. नमो बुद्धाय.